जेव्हा बाबासाहेब गाडगेबाबांना भेटल्यावर ढसाढसा रडले होते. गाडगे महाराज कीर्तनकार होते, पण ते देवळात जाऊ नका, मूर्तीपूजा करू नका असं सांगायचे. शिकलेले नव्हते, मात्र शिक्षणाचे महत्त्व आपल्या कीर्तनातून सांगताना अडाणी राहू नका असा संदेश द्यायचे. सावकाराचे कर्ज काढू नका असं म्हणत आर्थिक बाबतीत सजग राहण्याचे ज्ञान द्यायचे. आरोग्याची काळजी घेण्यासाठी स्वतः गावाची स्वच्छता करायचे. बाप हो, पैसे नसेल तर जेवणाचे ताट मोडा, हातावर भाकरी खा, बायकोले लुगडं कमी भावाचे घ्या, पण मुलाले शाळेत घातल्याशिवाय राहू नका असा संदेश देणारे संत गाडगेबाबा डोक्यावर झिंजा, त्यावर खापराच्या तुकड्याची टोपी, एका कानात कवडी तर दुसऱ्या कानात फुटक्या बांगडीची काच, एका हातात झाडू, दुसऱ्या हातात मडके असा पेहराव असणारा संत समाजाला उपदेश करत राहिला. संत कबीर आणि संत रोहिदास यांच्या विचारांची परंपरा चालवणारा हा महामानव हिंसाबंदी, दारूबंदी, पशुबळी प्रथा निवारण, अस्पृश्यता निवारण करत राहणारा या संताने दीन, दलित, अपंग आणि पीडितांच्या सेवेमध्ये त्याचं संपूर्ण आयुष्य अर्पण केलं. बाबासाहेब माझे गुरु होऊ शकतात असे ते बोलायचे. मी न शिकलेला माणूस, रस्त्यावर उतरून लोकांना चांगलं सांगणारा, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे लोकांच्या कल्याणासाठी कायद्याचा आधार देणारा माणूस अशी पोहोचपावती ते द्यायचे. तुफानातील दिवे या कथासंग्रहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संत गाडगेबाबा यांच्यातील भेटीचा एक प्रसंग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक सभा सुरू होती. तिथे गाडगे महाराज पोहोचले. अचानक गाडगे बाबांना पाहून बाबासाहेब देखील अचंबित झाले. वर केलेल्या दोन्ही हातात हार घेऊन स्टेजसमोर उभ्या असलेल्या गाडगे महाराजांना बाबासाहेब म्हणाले, बाबा तुम्ही खाली का उभे, वर या ना. नाही बाबासाहेब, तुम्हीच खाली या आणि या अडाण्याचा हार घ्या. बाबा तुम्ही अगोदर वर या, मग मी हार घेईन. नाही बाबासाहेब, तुम्हीच आधी खाली या. बराच वेळ ते दोन महापुरुष एकमेकांना विनंत्या करीत होते. बाबासाहेबांच्या भाषणाची तार तुटली होती. वेळ होत होता म्हणून बाबासाहेब जरा रागातच म्हणाले, बाबा तुम्ही स्टेजवर का येत नाही? त्यावर ते संत शिरोमणी गाडगे महाराज शांतपणे स्नेहार्द्र आवाजात बोलले, बाबासाहेब तुम्ही ज्या स्टेजवर उभे आहात त्या स्टेजला पाय लावायची माझी तरी लायकी नाही.
गाडगे महाराजांच्या तोंडून असे बोल बाहेर पडता क्षणीच बाबासाहेब मंचावरून खाली उतरले. त्या महान संताची पुष्पमाला स्वीकारली आणि दोघांनी एकमेकांना प्रेमाने कडकडून मिठी मारली. आता तुमचे चालू द्या, असे बोलून क्षणात गाडगे महाराज निघून गेले. याला म्हणतात एका निष्कलिंक निष्कलंकित चारित्र्याने दुसऱ्या निष्कलंकित चारित्र्याची केलेली कदर. संतांचा निरोप घेऊन बाबासाहेब मंचाकडे वळले तर काय आश्चर्य, स्टेजवरील सर्व खुर्च्या रिकाम्या. सर्व नेते व कार्यकर्त्यांनी खाली प्रेक्षकात बसणे पसंत केले. बाबासाहेब एकटेच मंचावरून भाषण देत होते आणि श्रोते मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. जेव्हा गाडगे बाबांचे कीर्तन चालू असायचे तेव्हा बाबासाहेब तिथे गेल्यावर खालीच बसायचे. लोक त्यांना म्हणायचे की बाबासाहेब आपण वर बसा, पण बाबासाहेब मात्र खालीच बसायचे. जेथे संत गाडगेबाबा असतील तेथे घाण असूच शकत नाही. स्वतःच्या मुलाच्या मृत्यूने गाडगेबाबांवर कुठलाही परिणाम झाला नाही, परंतु बाबासाहेबांचा मृत्यू झाला हे समजल्यावर अवघ्या चौदा दिवसात प्राण सोडणारे संत गाडगा गाडगेबाबांचे आणि बाबासाहेबांचे संबंध कसे असतील याची जाणीव यातून होते. संत गाडगे महाराज म्हणजे चालते बोलते विद्यापीठ होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षण संस्थेला पंढरपूर येथील धर्मशाळा उपलब्ध करून दिली होती. स्वतः एकही दिवस शाळेत न जाणाऱ्या संत गाडगे महाराजांना शिक्षणाचे महत्त्व समजले होते. आजही गाडगे महाराजांचे विचार आपल्या पिढीला प्रेरक ठरणारे आहेत. सामान्य जनता त्यांचे कीर्तन ऐकण्यासाठी गर्दी करीत असे. आपल्या रसाळवाणीने आणि रोकड्या उपदेशाने भल्या भल्या धर्मप्रमुखांनी त्यांच्यासमोर तोंडात बोट घातली होती. ते कीर्तनाला उभे राहिले की लोकांच्या सद्विवेक बुद्धीला आवाहन करत, लोकहो लोकहो देव देव तीर्थात किंवा मूर्तीत नाही, दरिद्री नारायणाच्या रूपाने तुम तुमच्या समोर उभा आहे. दीनदुबळ्यांच्या डोळ्यातील एक अश्रू पुसला की देवाचा एक अभिषेक घडतो हो, असे प्रवचन ते करायचे. खरं तर गाडगे महाराज हे संतांमधील सुधारक आणि सुधारकांमधील संत होते. असाच एक प्रसंग आहे. हे भायखळा परिसरात गाडगे महाराजांचे कीर्तन चालू होते. कीर्तन सुरू झाल्यावर एका माणसाने गाडगे महाराजांना प्रश्न केला की महाराज, एक प्रश्न विचारू का? विचारा मायबाप, पण मले महाराज म्हणू नका, मी आपले लेकरू हाय. बोलविते धनीच बसले तुमच्या पलीकडे, असे म्हणून गाडगे महाराजांनी गर्दीच्या दुसऱ्या पलीकडे बोट दाखविले. त्या गर्दीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खाली बसून गाडगे महाराजांचे कीर्तन ऐकण्यात तल्लीन झाले होते. अनाथ अपंगांचे सेवेकरी संत गाडगे महाराजांनी गावोगावी पायी फिरून दिवसा स्वच्छता तर रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांची मने स्वच्छ केली.
अज्ञान, अंधश्रद्धा आणि अस्वच्छतेच्या नायनाटासाठी जीवन खर्ची घातलेल्या गाडगे महाराजांच्या आयुष्यात अनेक खडतर प्रसंग आले होते. त्यापैकी हा एक अत्यंत हृदयस्पर्शी प्रसंग आहे. अठराशे ब्याण्णव साली डेबोजी यांचा यांचं लग्न झालं. लग्नात दारू आणि मटणाची जेवण देणं ही त्या काळाची प्रथा होती. डेबोजी यांनी या परंपरेला विराम दिला. आपल्या लग्नात त्याने गोडधोड केलं आणि तिथूनच एक मशाल पेटली. ती मशाल होती अंधश्रद्धेच्या विरोधातली, अस्वच्छतेच्या विरोधातली. ती मशाल होती देव दगडात नाही तर माणसात शोधण्याची. एकोणावीसशे पाच साली डेबोजी जानोरकर यांनी घरदार सोडलं, तीर्थाटन केले. ठिकठिकाणी जाऊन देव देवळात नाही तर माणसात आहे हे सांगण्यास सुरुवात केली. हरिहरी करून प्रश्न सुटणार नाही तर प्रश्न सुटतील ते शिक्षणातून, स्वच्छतेतून. ते माणसांना सांगायचे, अरे तुम्ही पंढरीला जाता, शेगावला जाता, पण तो तिथला देव काही बोलतो का? तुम्ही जेवला का? पाणी पिला का? काही विचारतो का? असा कसा तुमचा देव? कुत्रं नैवेद्य खातं त्याला हाड बी म्हणत नाही. गाडगे महाराज मुद्द्याचं बोलत असत. त्यामुळे अनेक माणसांची मनं दुखायची. पण महाराज एकाच गोष्टीवर अडून राहत, ते म्हणजे देव देवळात नाही तर माणसात आहे. हातात खराटा घेऊन ते एका गावातून दुसऱ्या गावात फिरत राहायचे. जाईल तिथे परिसर झाडून स्वच्छ करायचे. लोकांना कीर्तनातून स्वच्छतेबद्दल माहिती सांगायचे. अंधश्रद्धा निर्मूलन याची माहिती सांगायचे. याच कीर्तनातून गाडगे महाराजांनी लोकांना रोकडा धर्म सांगितला. ते सांगत, वस्ती नसणाऱ्याला वस्ती, अपंगाला अंधाला औषध, काम करणाऱ्याला काम, विद्यार्थ्याला शिक्षण, गरिबाची लग्न, मुक्या जनावरांना संरक्षण, चोरी करू नका, सावकारांचे कर्ज घेऊ नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, अशा कित्येक गोष्टी इथे आपल्या कीर्तनातून लोकांना सांगत. गाडगे महाराजांच्या याच गोष्टीमुळे गाडगे महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये नातं निर्माण झालं. चौदा जुलै एकोणावीसशे एक्केचाळीस साली गाडगे महाराज मुंबईमध्ये होते. त्याच दरम्यान ते आजारी पडले होते. ही माहिती कोणीतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापर्यंत पोहोचवली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यावेळी तातडीने दिल्लीला जायचे होते, पण त्यांनी आपला दौरा रद्द करून हॉस्पिटल गाठलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना गाडगे महाराजांच्या प्रकृतीची माहिती सांगणारे महानंद स्वामी देखील होते. त्यांच्या हातात गाडगेबाबांना भेट म्हणून आणलेल्या दोन घोंगड्या होत्या. गाडगेबाबा कधीच कोणाकडून काही स्वीकारत नव्हते, पण डॉक्टर बाबासाहेबांनी आणलेल्या घोंगड्या त्यांनी स्वीकारल्या. तेव्हा गाडगेबाबा म्हणाले, डॉक्टर तुम्ही कशाला आले? मी एक फकीर, तुमचा एक मिनिट पण महत्वाचा आहे.
तुमचा मान किती मोठा, तुमचा अधिकार किती मोठा. डॉक्टर म्हणाले, बाबा, माझा अधिकार दोन दिवसाचा. उद्या माझे पद गेल्यावर मला कोणीही विचारणार नाही. तुमचा अधिकार मोठा. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. डॉक्टर बाबासाहेब यांना अश्रू अनावर झाले. बाबासाहेब गाडगे महाराजांच्या गळ्यात पडून रडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गाडगे महाराज या दोघांनाही कळून चुकले होते की ही त्यांची शेवटची भेट ठरेल.